का <laughs> तुम्ही त्यांना नका हसून, मग मी पण 100च मागायला आले आज.
का मागताय बाप?
<laughs> माझं घर गावाच्या बाहेर आहे. मी बऱ्याच ठिकाणी बघितले, आपण पोरी काय करतो माहिती का, आई बापाला कधी घेऊन जातो त्यांच्या आवडीचं खाऊ जेव्हा, तेव्हा ते शेवटच्या क्षणाला, म्हणजे शेवटचं क्षण असतं त्यांचं, अंथरुणामध्ये पडलेले असतात, ते काहीच खाऊ शकत नसतात, तेव्हा आपण त्यांना कलेजी काय तळून घेऊन जातो ना काय मिठाई घेऊन जातो. मशारी घसले ना अख्खी ओठांच्या बाहेर गेले मशारी काय. हा बस आहे मार्गशीर्ष, काही फायदा नाही.
करते मावरा का पहिले.
<laughs> चू कसं झालंय?
खराब झाले.
खराब झाले पण नको जेवू, ठेव मग, चल ठेव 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 ठेव, जेवू नको, खराब झाले ना, ठेव, चल ठेव लवकर. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 30 नोव्हेंबर आणि आज महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि मी छान अशा आपल्या ब्लॉगला एक सकाळी सुरुवात केलेली आहे. देवपूजा आवरलेली आहे आणि आता चाय बनवत ठेवला आहे एकीकडं. आणि आता कपडे म्हणजे माझ्या साड्या ज्या होत्या ना दोन तीन धुवायच्या, ते धुवून घेतल्यात मी लवकरच. जाम थंडी लागते पण जाऊ दे बरं, आता धुवायच्या आहेतच, तर मग दिवसभर कसं मोकळं एकदम कामं आवरण्यासाठी भेटेल मला. आणि आता चाय ठेवलं एकीकडे बनवत, चाय होते तोपर्यंत पटकन कपडे सुकायला लावते. आणि आज जाणार आहे कोपरच्या नाक्यावर मच्छी घेण्यासाठी, कारण की जाम दिवस झाले मी गेलोच नाही कोपरच्या नाक्यावर मावरा जेवायला. पण आज बरं मोनिश पण घरी आहे, आज रविवार पण आहे, तर जाऊन बरं मस्त पोरांना काहीतरी मावरा घेऊन येत आहोत. तर चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा या मंडळी, आता चहा पिवायला तुम्ही पण मस्त. मोनिश रात्रीच बोलून गेला, मम्मी सकाळी बोलते लवकर उठू नको, मी उद्या कामावर जाणार नाही. मी करते बाबा देवच पावला, याला कंचा देव असला बरं सुट्टी करते हो, तर रविवारी मी कामाला जाते. म्हणजे आवरा तो कमवायच्या मागं लागली हल्ली म्हणून आमचा. चला मग गेला माहिती का, उठलो ती लवकर, एक 8 8:30 वाजता उठलो. आज मी खोटं नाही सांगणार, 8:30 वाजता उठलो. जाऊ दे बरं, रोज असं आपण 5:30 वाजता उठायलाच लागते ना, थंडीच्या दिवसात उठून आवरा लवकर ना कामाला सुरुवात करायलाच लागते. तर आज बरं पोरांना सुट्टी आहे तर मी बी जरासा आराम करतो. तर 8:30 वाजता उठलो मस्त आरामान आणि मग फ्रेश वगैरे होऊन देवपूजा केली एकदम फुरसतमध्ये. आणि मग आत्ता घेतले चहा पिवायला ना, चहा पिवायला आता मला किती वाजले असतील गेस करा, गेस करा, किती टाईम झाला असेल ना, किती टायमान मी सकाळचा चहा पिताव. 10:45 वाजल्यान मंडळी, 10:45. मी सकाळचा चहा आता पिताव. जाऊन दे मरो बरं तिकडे, एक दिवस जरा एन्जॉय करू, म्हणजे आराम करू बरं जरासं. <laughs> साड्या होत्या ना, मग त्या सकाळी सुटल्याबरोबर मी निरमा पावडरमध्ये भिजत ठेवलेल्या. बरं एकदाच्या त्या साड्या धुवून घेत आहो म्हणजे मोकला. मग साड्या बिड्या धुवून घेतल्या, कपडे धुवून घेतले ते जे मी मशीनमध्ये नाही टाकत ना म्हणजे साड्या, त्या आताशी धुवून घेतल्या. आता फक्त वाळत घालायच्या. आणि मग चला, झाडलोट बी केले तर फरशी पुसाची ह आवरायला जातात. तर चला पटकन पटकन चहा पिऊन जातो ना. आज बिस्किट मारीगोल्डचा, कारण का आज गाठे नाहीत घरान, कालने आणलंच नाही, तर त्याच्यामुळे आज काही गाठे खावायला भेटणार नाही. सरळ बिस्किट खाता लक्की समजा. आता या तुम्ही बी आता चहा पिवायला आमच्या द्या खवा येसाल कधी याल आमच्या घरी चहा पिवायला. आता इडलीवाला भैया इथंच भेटलाय, तर बरं आहे नाश्ता घेऊन जाव. तर इडलीवाल्या भैयाच्या इडल्या खपत नाही मधीनच. डोके डोके आणखी मोठमोठे आणले,
हा, पोपट आणले, लाल मच्छी आहे, टेकरू आहे.
मोठी मोठी डोके आणल्या काय?
हा?
मोठी मोठी डोके आणल्या काय आज?
मोठी मोठी डोकी नाही, मोठी मोठी मच्छी होती ताई.
<laughs> म्हणजे मग त्याचं हे संपलं वाटतंय, डोकेच राहिले काय?
हा? हा, डोक्यातच राहिले ताई. आता गोल आहे, वांब आहे.
हा
तुम्हाला काय पाहिजे?
बघूयात आता काय पोरांना काय न्यायचं ते. आमचा तर उपवास आहे, दोन पोरां खायला त्यांना.
तुमचा उपवास आहे?
मग तिकडे बघा, आज ताईंचा पोरा पण आले मदत करायला त्यांना.
द्या मग लाल मच्छी द्या.
नको नको ताई, लाल मच्छी नको, पिवळी पिवळी धमक.
वांब घ्या. बऱ्याच वावी आज. ते द्यायचे ना ताई.
हो ना, आज वावी काही पक्क्या झाल्या काय?
आज वावी नाही या दिलेली ना ताई, हे बघा, या 5,000चे दिलेले आहेत वावी.
बाबा बाबा
तुम्हाला लागतात का?
नको बाबा, आमच्या पोरांची काय एवढ्या लवकर लग्न नाही करायची. <laughs> माझ्या पोरांना काल पडले अजून.
5,000 ते किती वावी आहे?
5,000च्या 3 वावी आण का कवऱ्या आण द्या,
आता मी ताई जो वजन करून नाही आणल्या, जेवढ्या भेटल्यात म्हणजे तेवढ्या आणल्या.
म्हणजे असं नगावरती असते. हा
म्हणजे अंदाज. मला लाल मासे द्या ना एक.
होय, चला आता पुढे जाऊन बघू अजून काय आहे का मावरा. ताई आज का भाऊला पण जेवढे काही सोबत का? <laughs> मग तेच सांगते ना, तेच मी आधी लांबशाच बोललो ताईने, पण आज पोराला पण आणली बरोबर.
पोरे पोरे पोऱ्याला धंदा नाही का, पोट भरेल का मग?
मग बरोबर आहे ना,
हा, पोऱ्याला नाही जमणार.
धंदा करणं गरजेचं आहे आताच्या याच्यामध्ये.
धंदा करायला लागते, लाज मारते.
नोकऱ्या करून काही पोटाने भरत. <laughs>
माझा बरं बोंबील वाळत टाकून आले.
हा ग, हा ग,
हा, तुम्हाला लोकांनी वरा एकदम टाईट, माझा बोऱ्या नाही.
बरोबर बरोबर बरोबर, केलाच पाहिजे, आईला सपोर्ट केलाच पाहिजे.
माझं बातम्या बाहेर
<laughs>
गोल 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 आहे, टेस्टी वाव आहे.
काय काय आहे ते? गोळ आहे गोळ.
खा.
<laughs> चिकनी चिकनी बोला, पापलेट.
पापलेट आहे, लेके जाओ. 100 का दो है.
हा ना, जाम दिवसभर दाखवायला गेलो, आज तरी दाखवतो बरं तुम्हाला येऊन ना.
ये डोम
या बघा कवऱ्या असतात ताई सगळी इकडं.
हे पोपट आहे.
या सगळ्या शेजारच्या ताई आहे ना आपल्या. हा पोपट मासा खाऊन पोपटासारखा बोलायचा.
आणतो काय
<laughs> मावरा कशा आलो ना तर म्हणजे आम्ही पण जाम हसतो आणि तुम्हाला पण जाम हसवतो आम्ही. हाच उद्देश असते व्हिडिओ बनवण्यासाठी की प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती हसू आला पाहिजे ब्लॉग बघून बघून. का
का मागताय बाप?
तुम्ही त्यांना नका हसून, मग मी पण 100च मागायला आले आज. माझा घर गावाच्या बाहेर आहे, केव्हा याल?
येऊन जाईल.
या या. हा, मग गावावर कोणच्याच ना झाड, पण आमच्या आणि पक्की झाड, अंगणा पण जाम आहे. तळ्याच्या पुढं घर आहे, तळ्याच्या पुढं घर आहे. असा जाम फुला बी येतात. या, चहा तर भेटेल पिवाला. या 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 या. ताई, द्या मला बी काहीतरी, चला दाखवू दे.
त्या मग काय गोळे पापलेट आहे, तारीका मुंडी मुंडी मुंडी.
नको, पोराचा ना खावाला, मग आमचा उपास आहे ताई.
150.
नको, यांची यांची द्या मला बोटी.
बोल तिथं.
हा.
बोलत जा, 100च घेऊन जा तुम्हाला.
काटण आहे ना?
नाही नाही.
गोल आहे ती.
काटा.
गोल आहे, गोल आहे.
हा, गोल आहे.
गोल गोलेची पोरान बोलते ती.
बघड 250.
ताई, काटण असतात ना त्याच्यात? काटण असतात ना? पोरांना नावाचं आहे म्हणून. चला, आता ताईने मग घेतले मासा पोराला, बघू कसा लागतंय.
अच्छा है, खाओ तभी बोल दो.
<laughs> आमचा उपास आहे, पोरांना पाहिजे, पोरांना माझ्या.
ये देख, कितना ताजा ताजा मच्छी है. गाली मत दो.
हा, गाली मत देऊ बोलते. तुम्हाला कोणची नाही देणार आहे? रसाच चांगला लागल रसाचा.
रस कर चल भारी आहे जा.
हा, कुत्र्याला चिकन. कुत्रे आमची मच्छी नाही खात ना, उलटा करतात लगेच. हा, रोज रोज <laughs> गुरुवार मांडला तर तरी मी त्यांना पाय आणलेला मी, त्यांना आणायलाच लागतात. हा, ती जेवतच नाही. कोलब्या द्या ना 100 रुपयाच्या.
बस बस, पका बारीक नको. बरोबर केली. बुक्का करून घेते.
चला, आता कोलब्या ना तो एक मासा घेतलाय. चला, या आमच्या घरी या का एक दिवस. <laughs> पेरणा पाय झाला कधी बरा अजून झाला ना. कंच मासाने बरं ना, बरं ना. मोदका, हा, माझ्या लक्षातच नाही आला नक्की नाव काय त्याचं. माझ्या मायरा पण याला मोदका बोलता, पण जरा बारीक असतं ना याच्यापेक्षा.
चांगला मटण.
मावरा सगळा संपला. मग आज वाटते जाम ताजा ताजा मावरा आणला वाटते तुम्ही. सगळा खपला तर बघा. ये रिकामी झाले, ये सगळं रिकामी झाले पाट्या. तुमचं काय काय मावरा आहे? मशारी घसले ना, अख्खे होटांच्या बाहेर गेले मशारी. काय? हा हा.
का मी युट्यूबला येईल नाही माझा.
<laughs> येऊ दे ना, आपल्या आगरी लोकांची शान आहे मशेरी.
आणि काली लावली.
तुमचं पण वाटते मावरा संपला ना? थोडासाच राहिले, मोदकाच राहिले ना आता. मोदका ना काळे मासे राहिले.
हा, मोदकानं काली मस्त.
चला, मग ते तिकडं असतात, तिकडचं टाटा करतात. आले आले आले. या बघा, लांबशा टाटा करता तुम्ही.
हो ना, बाय बाय करायला पाहिजे.
तुम्ही मागच्या वेळेस काही दिसल्यात नाही मला, आलता तुम्ही. आया पक्का म्हणजे ते 1.5-2 महिने व्हायला लागला आता. नाही दिसले तुम्ही मला. नाही तर हो.
गाडीवर चालली डोंगराच्या बरोबर.
हा काय?
आवाज दिला तुला.
हा काय, लक्ष नव्हता. ते बघा इकडे आमच्या गावाला ताई. संपला का काळे मासे ना मोदका? मोदका कंचा आहे हो? मोदका कंचा आहे म्हणजे सब खाडीचा, कंचा खाडीचा मोदका. कोपरच्या तलावात आता बंद केले मावरा पकडायचा.
शंकर बस शंकर.
नदीचा आहे ना? नदीचा आहे का? जाऊन दे आता, उपवास आहे मार्गशीर्ष, काही फायदा नाही.
मनाला करते मावरा का बोलले.
<laughs> नको नको. संपला का मावरा? बरा झाला क्या, बरा झाला. हा का? हो ना. काय जीव लावतात मला इथं आल्यावर सगळ्या ताई, आवरा जीव लावतात ना का शपथ, म्हणजे बराच काही कमवला मी याच्यामध्ये. तुम्ही जीव लावता का नाही मला? नाही लावी देवा. इकडं बघा, यांची वावा करायला लागलं की अक्कल तर मला यांची. आता मावरा घेतलाय बघा, पिशव्या, पोरांना नाश्ता, मावरा. मग आता जाऊया घरा. आमच्या कोपरचा नाका आहे. मंडळी, मस्त इटल्या खायला. तर इथं माझ्या पाठीमागे झोपले आहे चिन्मय. चिन्मय कधी पाठे उठून आला आणि हॉलमध्ये झोपला काय माहिती. करून येतो आणि मग मच्छी आणले ती साफ वगैरे करतो आणि मग बनवायला घेतो. आणि तर चला आता असं मस्त नाश्ता करू घेतो, कारण का रविवारी आमच्या घरामध्ये इडली वड्याचाच नाश्ता असतं. ते तुम्हाला बी माहिती आहे. मी मागच्या रविवारी जो व्हिडिओ शूट केला होता त्याच्यामध्ये तुम्हाला सांगलेलं का आमच्या घरामध्ये प्रत्येक रविवारी इडली वड्याचाच नाश्ता असतं, कारण की मोनिश घरी असतो, मोनिश चिन्मय घरी असतो ना, मग मी जाऊन पटकन नाश्ता घेऊन येते मच्छीला गेल्यावरती. चला आता असो पेटपूजा करून घेतो. भूक पण जाम लागले, कारण की आज चहामध्ये फक्त थोडीशी बिस्किटं खाल्ल्या. बघितलं का <laughs> सालिया डोंगाऱ्या.
मी नाश्ता करायला बसल्या ते डोक्यावरची चादर करून उचकून बघते मम्मी का खाते ते. हं? तुम्हाला पण आणले काही, मलाच नाही आणला. <laughs> आता मोनिश पण झोपले, ते गेल्यात प्लांटवर, आता हे येतील, यांचा यायचा टाईम झाले आता. मग त्यावेळी पण नाश्ता करतो, मी पण पटकन नाश्ता करून शकत आहो आणि कामांना सुरुवात करतो. पटापट जेवण वगैरे बनवतो आहो, कारण का मला आता आजचा हा लगेच ब्लॉग तुम्हाला समजता द्यायचा, तो एडिट पण झाला पाहिजे त्याच्यामुळं. ओके, चलो. इकडे बघा, बाप लेकाचं नाश्त्याचं कसं वाटत चालू होत.
तुम्ही खाली अगोदर.
मग खाल्ली ते तुम्ही 12 वाजे, 12 ना 13 वाजता याल, त्यावर कोण वाट बघायला नाश्ता करायची? <laughs> चिन्मय, मी नाश्ता करतो तर चिन्मय तीन वेळा गोदरीची डोकं बाहेर करून बघला, काय खाते मम्मी. <laughs> आवरी ते आवरी त्याची इच्छा झालेली. उठून तर घाई घाईच्या अंग धुवला ना, पहिले नाश्ताच करायला बसले तो, त्याला काही धीर भेटला नाही आज. हे बघा, यांनी घेतले मस्त मावरा साफ करायला आणि आता मी पेटवले चूल एकीकडं. <laughs> बाबा बाबा, म्हणजे लक्की त्या मावऱ्यामध्ये तोंड घालत होता, त्याला सोनूने अडवला.
त्याला माहिती नाही काय झालं.
काय समजते बघ मावरा.
आता जावले तर.
ये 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 ये, तुला खायचं नाही? ये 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 ये, खायचं आहे ना बाबू तुला? ये खा, ये ये ये. आता दुपारची वेळ झाली. दुपारची वेळ म्हणजे 12 वाजायला आले आणि आता मी घेतले मस्त जेवण बनवायला चुलीवर. चूल पेट म्हणजे चूल पेटवायला घेतले, भात घालतो आता पहिले. तर यांनी आता मावरा मला साफ करून द्यायला घेतले. लगेच मस्त मच्छीचा रस्सा बनवतो. चूल पण जाम भारी पेटले बघा. भात घालतो लगेच चुलीवर ना. मला ना चुलीवर जेवण बनवायला जाम मजा येतं, पण काय प्रॉब्लेम माहिती आहे का, जी टोपा असतात ना काली काली कसायला, तोच थोडासा वैताग येते कसायला, पण चला ठीक आहे. आपल्या आईचं बी कसं केलं असेल मग, सगळा संसार चुलीवरती, सगळा जेवण बिवण चुलीवरती बनवायचं, मग त्यांना किती त्रास झाला असेल. आज त्यांनी त्या गोष्टी केल्या म्हणून आज आपण इथपर्यंत तरी पोचलो. आणि त्या काळामध्ये काही गॅस पण नव्हतं, पण चुलीवरच्या जेवणाला आवरी चव लागत होती ना, काही विचारायला नको. तर बरं आमची पण मस्त चूल अंगण्यामध्येच, चला चुलीवर जेवण बनवतो, मस्त टाईम पण माझ्याजवळ. तर आताच नाश्ता केले इडली वड्याचा, तर काही लगेच भूक लागणार नाही. मग चालले बरं हळू हळू हळूहळू मस्त चुलीवर जेवण बनवतो. चुलीवरच्या जेवणाची चव एक नंबर टेस्टी असते, ते तुम्हाला बी माहिती आहे. तुम्ही जर चुलीवर जेवण म्हणून जर तो पदार्थ खात असाल तर. कोला चिन्मय, तुम्ही कसं घेतलं, पडवायला घेतलं का मावऱ्याचं? पोऱ्या दिसतं चिकना दिसतं रे काही ग. राज काय आहे तुम्हाला चिकनेपण का बाबू? आज रविवार सुट्टी आहे, जाऊन केस कापून या आज. टोपला केस वरल्यान.
घे बाबा, घे, घे. पप्पाजी, घे बाबा.
टी शर्ट, टी शर्ट तुला कोणी आणले माहिती आहे का? टी शर्ट हा, दीदीने टी शर्ट घेतले ना भाऊबीजेला.
आणले दीदीनी.
भारी दिसते पोऱ्या, चिकना चिकना एकदम टी शर्टमध्ये. तर टी शर्ट मोनिकाने घेतलेला दिवाळीला, मोनिशला आणि चिन्मयला दोघांना दोन वेगवेगळे घेतलेत. तर आज चिन्मयने तो वेअर केला आहे, मोनिशने घालून झाला आहे आणि आज खूप दिवसानंतर याने घातला आहे. भारी दिसते, रंग पण खूप भारी आहे त्याचा. या बी घेतला आता मस्त बाहेरच मावरा धुवून द्यायला, मला साफ करून द्यायला.
200 रुपयाचा मावरा बरा ना? तो मासा वाटते गोळीचा, ताई बोलली गोळीचा मासा तो.
तो उपास ना म्हणून भेटेल.
हा, उपास म्हणून जरा सस्ता हा मावरा. शॉपमध्ये पण घेतो ना. बाबा बाबा, पप्पांनी शेरोडे पण चुकीची लागली उलटी.
भेटेल दे रे.
पेटल जोरात ही तो टोप लावून धर. आता एनवी दिले मला मावरा साफ करून शा, तर घेतो बनवून शा एकीकडे लगेच. हे बघा मंडळी, आता इथं मस्त मच्छी तळायला लावले, आपल्या मच्छी तळायला बोलते, रस्सा बनवायला लावले मच्छीचा. काय मच्छी होती आता मी पण विसरलो नाव त्याचा. आता मोनू चाललाय सावदला, तर मग बरं आई बाबाच्यासाठी भावाच्यासाठी मस्त कोळव्या पण तळून देते जराशा आणल्यात तर. आता मच्छी चुलीवर ठेवले शिजत, कारण का मोनिश जेवून चाललाय. मग मोनिशचा काय भरोसा नाही, वस्तीला पण राहील, काय नेम नाही त्याचा. आणि आता एकीकडं कोळंब्यानं तुकड्या, ते काय काय मासा होते त्याचं आता नाव विसरलं मी, जाऊन दे. व्हिडिओमध्ये बघले तुम्ही, सांगा मला कॉमेंटमध्ये काय होतं ते. तर आता मावरा तळते या ना, मग मोनू चाललाय घरी, तर त्याच्यासोबत आई बाबाला देते, भावाला मस्त मच्छी तळून. ना दुसरी एक गोष्ट म्हणजे आपला आईबाप खाऊ शकते ना ज्या वेळेला, त्या वेळेला आपल्या आईबापाला जे काही ज्या कोणत्या गोष्टी आवडतात त्या घेऊन जा. कारण का आपण पोरी काय करतो माहिती आहे का, मी बऱ्याच ठिकाणी बघितले, आपण पोरी काय करतो माहिती आहे का, आईबापाला कधी घेऊन जातो त्यांच्या आवडीचं खाऊ, जेव्हा ते शेवटच्या क्षणाला, म्हणजे शेवटचं क्षण असतं त्यांचं, अंथरुणामध्ये पडलेले असतात, ते काहीच खाऊ शकत नसतात, तेव्हा आपण त्यांना कलेजी काय तळून घेऊन जातो ना, काय मिठाई घेऊन जातो ना, मावा बर्फी घेऊन जातो, तेव्हा आपल्या आईबापाचे दात पण पडलेले असतात आणि त्यांच्या गळ्याच्या खाली काही घास पण उतरत नसतो. त्यावेळेला आपण आईबापाला काय काय घेऊन जातो खाण्यासाठी, केव्हा, जेव्हा ते बिछाणामध्ये पडलेले असतात, जेव्हा ते खाऊ शकत नसतात तेव्हा. पण माझं असं पर्सनली मत आहे की आपले आई वडील जेव्हा खाऊ शकतात ना, जी त्यांना आवडते वस्तू, तेव्हा ती वस्तू त्यांना घेऊन जा, कारण की ते खाऊ शकतात ती वस्तू तेव्हा. पण आपण पोरी काय करतो, आपला आईबाप बिछाणामध्ये पडला ना, त्यांचं ते शेवटचे दिवस असतात, म्हणजे त्यांचं कधी काय होऊ शकतं, त्यावेळेला आपण त्यांच्या आवडीचे पदार्थ आपण घेऊन जातो, पण ते बिचारे ते खाऊ शकत नाही. आणि आपण मग मेल्यावर सांगतो, बिछाणामध्ये पडल्यावर सांगतो, बाबा खाणार आहे, आई खाना ग, या आणला त्या आणला. म्हणून चांगले आहेत का खाऊ शकतात त्यांच्या आवडीचा पदार्थ तेव्हाच त्यांना घेऊन जा, काय आवडतं ते, आणि त्यांचं पण मन समाधान, आपलं पण मन समाधान. पोऱ्याने खजाना करले माझ्या आता. मंडळी, आज सगळा जेवण चुलीवरच बनवले, भात, मच्छीचा रस्सा आणि मस्त कोळंब्या फ्राय. हे बघा, संध्याकाळी बनवणार होती, पण आता मोनीच चाललाय सावधला, तर बरं मग बाबाला पण देते थोड्याशा पाठवून, आईला, बाबाला, भावाला, त्यांना आवडते ना मच्छी म्हणून. आता कोलबी, मच्छीच्या बोट्या पण आता मस्त तळून होतील.
चला आता मंडळी, जेवण वगैरे बनवून झाले आणि आता मोनिशला दिले जेवायला. घरी घेऊन जाण्यासाठी इथे डब्बा पॅक केलाय. मस्त मस्त कोळंब्या, माशाच्या तुकड्या दिल्या तळूनच्या. जेवायला बसल्या मस्त. चिव, कसं झालंय?
खराब झाले.
खराब झाले पण नको जेवू, ठेव मग. चल ठेव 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 ठेव, जेवू नको, खराब झाले ना, ठेव, चल ठेव लवकर. दे दे इकडे ते ताट दे.
दे तुका.
हां, मी नाही खात, खराब झाले ना, मग ठेव चल. चल ना भात आज. हे बघा, उचल ना भात बनवले आज. हा, यावेळी पण जेवायला बसल्या. मोनिश तर जेवला कधीच, मोनिशला जायचं म्हणून. तू जा ना, तू केव्हा जाशील आता? 2 वाजायला आलं. जा ना मग, येशील का? वारते रच्चे का टाईम झाला तर वाजतील अरे, काही येऊ नका वर काही नाही. तिकडच्या आहे मग कामावर कपडे घेऊन जा पाहिजे बरोबर. हे बी सगळे जेवायला बसले, मग आता जे सगळं आवरताव ना, मी पण व्हिडिओ एडिट करायला घेताव, कारण की मला तुम्हाला लगेच हा व्हिडिओ द्यायचा. त्याच्यामुळे मी जरासं नंतर जेवीन. का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला म्हणजे बाय बाय.